मोहित दादा, जुन्नर तालुक्यात बेरोजगारांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे असे कार्यक्रम नक्कीच यशस्वी होतील. खरं तरी शोकांतिका आहे की पलीकडच्या हॉलला पालकमंत्र्यांचा कार्यक्रम आहे आणि इकडं बेरोजगार आपल्या युवकांचा कार्यक्रम आहे, तिकडं लाडक्या बहीण योजनेचा कार्यक्रम आहे. इथं सगळ्या लाडक्या बहिणी नाही काय, इथं बेरोजगार सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी बसल्यात, यांना 1500 रुपयापेक्षा तुम्ही हक्काचा पगार मिळवून द्या, हे नाही कोण मनावर घेत. आणि खरोखर ही गोष्टीची खरं तर शोकांतिका आहे की आज पालकमंत्री आले, कालपासून आम्हाला इथं माऊली खंडाळे बसलेत, आमच्या सोबत दोन दोन पोलीस आहेत, आम्ही नजरबैद आहे, सध्या नजर कैद आहे आम्ही. जसं मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन झालं होतं त्यावेळेस माऊली शेटने आणि आम्ही जे आंदोलन केलं होतं तेव्हापासून ज्यावेळेस अजितदादा या तालुक्यात येतात ना त्यावेळेस आमच्या सोबत पोलीस असतात, घरी पण घराच्या बाहेर पोलीस झोपतात. मग खरं तर डिपार्टमेंट बद्दल आमचं म्हणणं नाही, परंतु या सरकारची दडपशाही कशी आहे की इथं सगळ्या जे आंदोलन करते आहेत त्यांच्यावर ही दडपशाही कशी आहे, शेवटी ही लोकशाही आहे. परंतु आज खरं तर या नोकरी महोत्सवाला येत या ठिकाणी जे आलेल्या कंपन्या आहेत, यापूर्वी पण आपण जुन्नर तालुक्यात 3000 युवकांचा नोकरी महोत्सव आयोजित केला होता. अनेक युवकांना त्या ठिकाणी रोजगार पण मिळाला होता, कारण जुन्नर तालुक्यात बेरोजगारांची संख्या जास्त आहे. खरं तर जुन्नर तालुका प्रगतीकडे वाटचाल करत असताना अनेक जण म्हणले आम्ही विकासासाठी सत्तेत सामील झालोय, परंतु रोजगाराच्या दृष्टीने कुठली पावलं उचलली? आज आमचा IT झालेला तरुण, आमचा ITI झालेला तरुण, इंजिनियर झालेला तरुण, फार्मसी झालेला तरुण, त्याला नेमका रोजगार कुठे आहे? आज आमचे सुशिक्षित रोजगार आहे, सगळे बेरोजगार इथे या ठिकाणी बसले. माऊली शेठ, मध्यंतरी आपण GMRT सारखा जो प्रकल्प आहे खोडदमध्ये, जायंट मीटर रेडिओ टेलिस्कोप, तिथं आता 37 जागा परमनंटसाठी निघाल्या. मध्यंतरी आम्ही जोंधळे साहेबांना त्या ठिकाणी भेटलो की 550 एकर जमीन आमच्या जुन्नर तालुक्याची गेली, आमच्या खोडद गावची गेली, आणि तुम्ही परमनंटसाठी जर बाहेरच्या त्या ठिकाणी लोकांना घेणार असाल तर आम्हाला हे चालणार नाही. 37 जागा ज्या परमनंट आता निघाल्या तिथं जुन्नर तालुक्याची पोर आमची भरली गेली पाहिजे, या गावचीच पोर भरली गेली पाहिजे. त्यांना आम्ही निवेदन दिलंय. माऊली शेट्टी पण त्या ठिकाणी प्रकल्प अधिकाऱ्यांशी चर्चा केली. जर उद्या हे झालं नाही ना, आपल्या सगळ्यांना आंदोलन करायला लागेल, कारण जुन्नर तालुक्यात कुठल्या रोजगाराच्या संधी नाही आहेत, ज्या त्या आहेत त्या जेमतेम आहेत. आज सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर असलेला हा GMRT सारखा प्रकल्प, पण ज्यावेळेस परमनंटच्या जागा निघतात ना त्यावेळेस बाहेरचे कोणतरी त्या ठिकाणी परमनंट होतात आणि आपली पोरं तिथं कॉन्ट्रॅक्ट अंडर काम करतात. इथे एक शेजारी घोडा कंपनी, फार्मसी कंपनी, आपली पोरं तिथं घोड्याच्या फार्म हाऊसला काम करतात आणि ऑफिशियल वर्क जर पाहिलं तर तिथं बाहेरचे सगळे पोरं तुम्ही भरताय. हे नेमकं चाललं का? याच्यावर अंकुश नाही ना, याच्यावर अंकुश पाहिजे. जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचा अंकुश पाहिजे की आमच्या इथे जी कंपनी आहे, आमच्या इथे जो प्रकल्प आहे तिथं आमची पोरं भरली पाहिजे हे बोलणारा लोकप्रतिनिधी पाहिजे.
म्हणून खरं तर मागाशी मोहित भाऊंनी सांगितलं की आमच्या जरी अनेक जरी इच्छुक जरी असले महाविकास आघाडीमध्ये, पण ज्यावेळेस जुन्नर तालुक्याचा आमदार महाविकास आघाडीचा होईल ना, या सगळ्या गोष्टीवर अंकुश ठेवण्याचं काम ही सगळी मंडळी करते. काळजी करू नका. शेवटी जुन्नर तालुका एक वेगळी दिशा आपल्याला द्यायची आहे. आज जुन्नर तालुका नुसता पर्यटन तालुका घोषित झाला, परंतु पर्यटनाच्या त्या ठिकाणी त्याच्यासाठी कोणती पावलं उचलली हा आम्हाला नेमका प्रश्न पडतो. आज आमचे पोरं पुण्याला जातात, मुंबईला जातात, बाहेर जातात, बाहेर जाऊन काम करतात जुन्नर तालुक्याची पोरं. मला खरं तर इथे जास्त वेळ घ्यायचा नाही, कारण अनेक मान्यवर बोलणारे, वक्ते बोलणारे. ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना हे सगळे सोडून मंडळी सत्तेत सामील झाली ना, त्यावेळेस पुण्यामध्ये इंजिनियर डेचा कार्यक्रम होता. माझ्यासारख्या तरुणांनी पवार साहेबांवर राहण्याची का भूमिका घेतली, एक मी छोटंसं उदाहरण सांगतो. इंजिनियर डेचा कार्यक्रम होता, पवार साहेबांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं, सिम्बायोसिस कॉलेजला कार्यक्रम होता. आम्ही उत्सुकतेने बघायला गेलो की सगळे महाराष्ट्रातले सगळे इंजिनियर एकत्र झालेत आणि त्यांनी पवार साहेबांना त्या ठिकाणी प्रमुख आमंत्रित केले. हे नेमकं कशासाठी? तर सगळ्या इंजिनियर्सनी सांगितलं की ज्यावेळेस पुणे जिल्ह्यात ज्यावेळेस आपला IT झालेला तरुण बँगलोरला जायचा, त्यावेळेस पुण्यात त्याला नोकरी मिळत नव्हती, महाराष्ट्रात नोकरी मिळत नव्हती. IT झालेला तरुण, सॉफ्टवेअर इंजिनियर हे सगळे बँगलोरला जायचे. आणि पवार साहेब त्यावेळेस एका कारखान्याच्या उद्घाटनाला हिंजवडीला गेले आणि हिंजवडीच्या कारखान्याचं भूमिपूजन साहेबांनी केलं आणि साहेबांनी सगळी ती परिस्थिती पाहिली, सगळा परिसर पाहिला आणि साहेबांनी सांगितलं इथं कारखाना होणार नाही, कारखाना आपण पलीकडे करू, कारखान्याला तुम्हाला वेगळी जागा देऊ, इथं आपण IT park उभं करू. तेव्हा राहिलं हिंजवडी IT park, तिथं आज 2 लाख इंजिनियर काम करतात. हे पवार साहेबांची कृपा आहे. आणि आज ज्यावेळेस तिथले इंजिनियर ज्यावेळेस विचारतात ना पवार साहेबांनी काय केलं, त्यावेळेस मनाला शोकांतिका वाटते की ज्या साहेबांमुळे हिंजवडीचं IT park उभं राहिलं, पुणे जिल्ह्यात पुणे असेल, मावळ असेल, तळेगाव असेल, रांजणगाव असेल, शिरूर असेल, आळंदी असेल, मरकड असेल, खेड शिवापूर असेल, इथे ज्या MIDC उभ्या राहिल्या त्याचे उद्गाते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. लाखो लोक तिथं रोजगार घेतात, लाखो तरुण त्या ठिकाणी नोकऱ्या करतात. आणि तुम्ही एक ऑब्झर्व करा की आपला जिल्ह्यातला तरुण कुठं बाहेरच्या राज्यात गेला नाही. बाहेरच्या राज्यात तुम्हाला अनेक वर्कर या ठिकाणी दिसतील, आपल्या तरुणातली कधी शोकांतिका आली नाही. त्याचं कारण आदरणीय पवार साहेब आहे. म्हणून आमच्यासारख्या तरुणांनी भूमिका घेतली की आदरणीय पवार साहेबांबरोबर राहायची. आणि अजून पण एक छोटंसं उदाहरण सांगतो. पवार साहेब त्या काळात ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर त्यांचा परत त्यांना पाय उतार व्हायला लागलं. त्यावेळेस आदरणीय पवार साहेब ज्यावेळेस एका जपानच्या दौऱ्यावर गेले, त्यावेळेस त्यांना एक तिथं एका मित्राने ओळख करून दिली की साहेब हा वांगसू जपानचा एक माणूस होता की हा बॉडी कॅबिनचं काय काम करतोय साहेब, आणि बॉडी कॅबिनचं काम करतोय, त्याला भारतामध्ये कुठेतरी त्याला एक जागा मिळून द्या की जेणेकरून तो तिथं एखादी कंपनी चालू करत. साहेब म्हणले काय हरकत नाही, तुम्ही या एकदा मुंबईला. ते जपानची लोक सगळी साहेबांकडे इथं मुंबईला आले आणि ज्यावेळेस साहेबांना भेटली त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री वेगळे होते आणि साहेब त्यांना घेऊन मुख्यमंत्र्यांकडे गेले. त्यांना सांगितले की जपानची मंडळी आली, त्यांना आपल्या महाराष्ट्रात कुठेतरी जागा द्या, त्यांना इथं कंपनी उभा करायची.
त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काहीतरी चुकीचा विचार केला, हे नेमके पवार साहेब का घेऊन आले, यांचा काही स्वार्थ तर नाही ना, असा चुकीचा विचार तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी केला. साहेबांनी लगेच तत्काळ तामिळनाडू गाठलं. तिथं त्यावेळेस जयललिता मुख्यमंत्री होत्या. जयललितांना पवार साहेब भेटले आणि पवार साहेबांनी सांगितलं की जपानची मंडळी आलीत काही आणि इथं तुमच्या राज्यात त्यांना जागा मिळून द्या, आपल्या भारतामध्ये तरी त्यांना कंपनी उभी करायची. जयललितांनी तात्काळ पवार साहेबांना शनी होकार दिला, कारण सगळ्या नेत्यांशी संबंध ठेवणारे आदरणीय पवार साहेब. जयललिता म्हणले आमच्या राज्यात त्यांना 2000 एकर जागा देतो. ज्यावेळेस 2000 एकर जागा दिली आणि तिथं त्यांनी कंपनी उभी केली, त्या कंपनीचं नाव आहे हुंडाई. जी हुंडाई कंपनी उभी राहिली ना, त्याच्या मागे निर्माते आदरणीय पवार साहेब आहे की या कंपनीला पाठबळ देणार आहे. आज आपण पाहतोय हुंडाईच्या माध्यमातून किती रोजगार भारतामध्ये उपलब्ध झालाय. प्रत्येक गावागावात शोरूम आहे, तालुक्यात शोरूम आहे, जिल्ह्यात शोरूम आहे. याचे उद्गाते आदरणीय पवार साहेब आहे. म्हणून आमच्यासारख्या तरुणाला वाटतं की ह्या वयात 85 वयात आपला संघर्ष होता, या ठिकाणी संघर्ष करतोय, महाराष्ट्रासाठी साहेब लढतात आहे, तरुणांसाठी लढतात आहे. म्हणून आम्ही प्रामाणिकपणे भूमिका घेतली आदरणीय पवार साहेबांबरोबर राहायची. या ठिकाणी माझी सगळ्या तरुणांना हीच विनंती असेल की आपण नोकरी महोत्सवच्या माध्यमातून जरी आपण या ठिकाणी उपस्थित झाला, निश्चितपणे मोहितदादांच्या माध्यमातून, त्यांच्या सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी नोकरी मिळेलच. त्याचबरोबर तुम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर का राहिलं पाहिजे, तर माझ्यासारख्या तरुणांनी जे हे मत मांडलं, निश्चितपणे तुम्ही त्याचा पण अभ्यास केला पाहिजे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व तालुक्यातील सगळ्या सगळ्या युवा सहकाऱ्यांचा, युवा मित्रांचं मनापासून स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा मगाशी मी जसं उल्लेख केला तो म्हणजे GMRT प्रकल्पाचा 21 ऑगस्ट ही शेवटची मुदत आहे. 37 जागा परमनंटसाठी आहे. वर्क असिस्टंट असेल, क्लार्क असेल, लॅब असिस्टंट असेल, अनेक जागा तिथे निघाल्यात. सिक्युरिटी गार्ड पासून अनेक जागा निघाल्यात. तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करा. 21 ऑगस्ट पर्यंत त्याची मुदत आहे. निश्चितपणे जर कुणाचं त्या ठिकाणी जर काम झालं तर आपण निश्चितपणे 37 कुटुंब त्या ठिकाणी 37 कुटुंबांना हातभार लागल, 37 कुटुंब त्या ठिकाणी उभी राहतील, हीच माझ्यासारख्याची तळमळीची इच्छा आहे. पुन्हा एकदा मोहितदादा आणि मोहितदादा ढमाले युवा मंच जुन्नर तालुक्याचे मनापासून मोहितदादा खरं तर तुमचे आभार व्यक्त करतो की तुम्ही या तरुणांसाठी जो पुढाकार घेतला. आज जरी तालुक्यात जरी काही परिस्थिती जरी वेगळी असेल, मगाशी मोहितदादांनी सांगितलं की पुढे जरी निवडणूक जरी असेल, परंतु या माणसाने कायम समाजासाठी काम केले, या माणसाने नेहमी तरुणांसाठी काम केले, नेहमी समाजाची चळवळ असणारे खरं तर आमचे मोहितदादा आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि निश्चितपणे पुन्हा एकदा सगळ्या मान्यवरांचे, प्रमुख वक्त्यांचे आणि सगळ्या तरुण मित्रांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. जय जय शिवराय.